Hello friends, finally आम्ही सिल्वर सँड रिसॉर्टपाशी पोहोचलेलो आहोत. ॲक्च्युली हा ॲड्रेस आम्ही आधीच बघून ठेवला होता, पण GPS काम करत नव्हता, त्यामुळं आमचा एक एक्झिट चुकला आणि आम्ही खूप पुढेपर्यंत गेलो. पुन्हा टर्न करून इथं आलेलो आहोत. सकाळी आमचा प्रवास सुरू झाला होता. अगदी 3.5 तासांचा हा प्रवास, म्हणजे किती वेळ लागला बापरे. तसा उत्साह अजून आहे आमच्यात, कंटाळा आलेला नाही आहे, तरीसुद्धा खूप प्रवास झाला की थकायला थोडंफार होतं नाही का. तर थोडंसं आम्ही रेस्ट घेऊ रूममध्ये जाऊन. रूम कशी आहे हेही दाखवू आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा. नेहमी जी गोष्ट मला विचारली जाते ना ती आधीच सांगते व्हिडिओच्या. तर सिल्वर सँड रिसॉर्टमध्ये आम्ही आज थांबलेलो आहोत आणि याचे चार्जेस म्हणाल वन डेचे, म्हणजे ते वन डे आणि वन नाईट असे असतात, तर 8500 आहे आणि याच्यामध्ये ब्रेकफास्ट इन्क्लूड आहे. आणि रात्रीचं डिनर म्हणाल तर आम्ही याच रिसॉर्टमध्ये करणार आहोत, बाहेर कुठं जाणार नाही कारण खूप थकायला झालं आहे. सो काय करू, त्याचे जे काही चार्जेस असतील ते आम्ही सेपरेट पे करू. हे बाथरूम आहे, हा बेड, पुरं पडदा उघड आणि ओपन कर. मस्त बीच व्ह्यू. वाव, हे बघ भरपूर राईड्स आहेत, अजून आपल्याला लांब नाही जायला लागणार. आल्या आल्या हा व्ह्यू बघून खूप प्रसन्न वाटलं. आम्ही गोव्याला गेलो होतो ना, तिथलं सुद्धा रिसॉर्ट आणि हॉटेल ना जवळच आम्ही बीचपासून पाहिलं होतं, अगदी वॉकिंग डिस्टन्सवर. पण हे खूपच जवळ आहे, म्हणजे अगदी या रिसॉर्टला टेकूनच, म्हणजे इथून समुद्र दिसतोय, किती छान ना.
चला, मुलं रेडी आहेत आणि आम्ही आता बीचला चाललोय.
मुलांना तर इतका उत्साह आहे ना, ते रूममध्ये 2 मिनटंसुद्धा बसले नाहीत. त्यांचं असं होतं की चला, आणि आम्हालासुद्धा ना सनसेट चुकवायचा नव्हता, त्यामुळे लगेचच फ्रेश होऊन आम्ही समुद्रकिनारी आलेलो आहोत. मस्त आता मुलांची मजा मस्ती धमाल असणार आहे. पाण्यात ओमकार एकदा गेला की त्याला यावंसच वाटत नाही, इतका खेळतो आणि दमतो ना, दमून दमून म्हणजे असा 5 मिनिटात बेडवर पडल्यावर झोपी जातो. मुलांना म्हणाले पाण्यात जाण्याआधी ना इथं हॉर्स राईड आहे, कॅमल राईड आहे, बोट राईड्स वगैरे आहेत, ते आधी एन्जॉय करा आणि मग पाण्यात खेळायला जावा. त्यांचं असं म्हणणं होतं की we are not interested या राईडमध्ये, आम्हाला फक्त समुद्रात खेळायचं आहे. जाऊ दे, मी एका साईडला जाऊन गप्प बसते, यांना जे करायचं आहे ते करू देत.
Need to go somewhere. I'm fading in the air. Can't find myself down there. I need to go somewhere to run away.
To run away, to run away, to run away, to run away, to run away. How to fly.
ओंकारला चल म्हणतोय, पण काय तो येतच नाहीये. पूर्वा कॅसल बनवते, मी जाते बाबा. आणि जास्त वेळ पाण्यात राहिलं ना, पाणी असं येतं जातं, सी सिकनेस आल्यासारखं वाटतं. सो चला, ऑलरेडी खूप ट्रॅव्हलिंग झालंय, पण ओंकारला खूप एनर्जी आहे. चला कॅसल बनवू, नाही म्हणतो. चला मी जाते लेकीकडे. ऐक ना, बसा साईडला. तर सनसेट खूप छान झालाय. मुलं आंघोळ करण्यासाठी गेली आहेत आणि आम्ही म्हटलं तुमच्या दोघांची आंघोळ होईपर्यंत ना थोडंसं एक वॉक करावं, कारण मुलांना वॉक मध्ये काही इंटरेस्ट नाही, त्यांचं खेळून झालं, पाण्यात झालं.
हो.
<laughs> सो येस, पाठीमाग हा ना,
आणि समुद्र किनाऱ्यावर खूप मस्त इतका तर सनसेट छान झालाय.
येस. आणि छटा बघ ना त्या ऑरेंज कलर आणि त्यामधल्या छटा येलो, ऑरेंज, केशरी कलर असा सगळीकडे दिसतो.
पिंक आणि या. हो.
खूप भारी. <laughs> त्यामुळे व्हिडिओ जास्त आज शूट केलेले नाहीये.
हो.
आज एन्जॉय खूप केलाय आम्ही.
हो.
आणि खूप सारे म्हणजे हॉर्स राईड होती, परत उंट होता, परत खूप मुलांना विचारलं करा, त्यांना काही इंटरेस्ट नाहीये.
हो. राईड आपण कुठलाच केला नाही आज, फक्त ओशन मध्ये स्विमिंग.
त्यांनी पहिलाच सांगितलं की नाही, आम्हाला असं काही करायचं नाहीये, आम्हाला फक्त समुद्रात खेळू दे म्हणून.
वेदर पण मस्त होता.
मला म्हणत होते तू जाऊन बस जा घोड्यावर आणि उंटावर. बापरे, म्हटलं जा राहू दे. तर ठीक आहे.
हो. चला जायचं.
हॅलो ओमकार. आणि सॉरी, इथं पूर्वा बसली. हे पूर्वा, काय रीड करतेस बा? बघ, मस्त आंघोळ केली बीचवर जाऊन येऊन आणि त्याच्यानंतर बुक रीडिंग सुरू आहे. ठीक, थोड्या वेळानं डिनरला जाऊ. ठीक आहे, इथंच बसणार तू? ठीक, मी आता मी आंघोळ करून येईपर्यंत पूर्वानं मला छान असा चहा करून ठेवलेला आहे आणि तिचं डोकं दुखा लागले असं म्हणतीये, कारण दिवसभर खूप प्रवास झाला, त्याच्यानंतर धावत पळत बीचवर एवढं ते खेळून आलेत ना. तिला म्हटलं थोडीशी रेस्ट घे, डिनर करू आणि मग झोपी जा. पूर्वाला बुक रीडिंग करायची खूप सवय आहे आणि सुट्टीमध्ये तिनं ठरवलं होतं 2-3 बुक्स आहेत ना ते कंप्लीट वाचून काढायचे, कारण एकदा शाळा सुरू झाली की या सगळ्या गोष्टींना तिला वेळ मिळत नाही. नाही आलं.
हॅलो फ्रेंड्स, 9 वाजलेत आणि आम्ही आता चाललेलो आहोत डिनरला. मगाशी मी बीचवरून जातानाच ना ऑर्डर दिली होती, त्यांचा कॉल आला लेट झालं या म्हणून. म्हणजे आम्ही सांगितलं होतं 8:30 9पर्यंत येतो, 8:30ला रेडी ठेवलं होतं त्यांनी. डॅडी दिसत नाही पॉटमुळे. एक वॉटर बॉटल
साधी थंड.
ना, साधीवाली.
ट्रिपला आल्यानंतर ना जेवणाची एक वेगळीच मजा असते. त्या त्या ठिकाणचे फ्लेवर त्या फूडमध्ये उतरलेले असतात आणि ती खाण्याची गंमत काय वेगळीच नाही का.
सो दाल तडका, एग मसाला, त्याच्यानंतर राईस आणि ही आहे तांदळाची भाकरी माझ्यासाठी बनवायला सांगितली होती आणि चपाती सुद्धा. दात त्याचा दुखायला, दात दात हलाले ओंकारचा.
हो, कसं होतं डिनर?
आणि आम्ही स्वतः हो छान होत.
झालं मस्त. पुरू, dinner done. Ice cream kiddos.
ही पहिली मुलं असतील इकडं, पहिली मुलं आहेत आईस्क्रीम खावा म्हणाले आता पोरं.
<laughs>
हा, आपल्या वेळेला आपण तुटून पडायचो, आईस्क्रीम द्या आईस्क्रीम द्या.
आताच मस्त डिनर झालाय.
ढगांची.
हो, ॲक्च्युली ना या ठिकाणी खूप छान हे दिसायला पाहिजे, म्हणजे चांदण्या रात्रीच्या, पण आज ढगाळ वातावरण आहे ना थोडंसं, त्याच्यामुळे दिसत नाही आहे.
हो, पण आकर्षण. हो, चला डिनर झालंय, मुलं गेली झोपायला. आम्ही नेहमीप्रमाणे 15 मिनिट वॉक करू आणि
तुझा आवाज येत नसेल ना समजा ओशनच्या ह्याच्यामुळं.
हा हा, चला असं जाऊ ना. रात्रीचे वाजलेले आहेत जवळपास 10 आणि डिनर करून आम्ही बसलेलो आहोत समुद्रकिनारी. येस, दिसतोय का नाही माहित नाही अंधारात समुद्र असा, पण एकदम खवळलाय आणि मगापेक्षा पाणी खूप अलीकडपर्यंत आलंय. जितकं छान वाटतंय ना समुद्र खेळायला वगैरे, मला भीती पण वाटते बघ ना, असा आवाज, आपण तिथं उभारणं, लाट केवढी मोठी असते आणि आवाज वगैरे, हे सगळं भयानक आहे ऍक्च्युली.
समुद्र समुद्र डेंजरस असतंय. एवढं केवढं किती पाणी येतं.
हो, तरी स्विमिंग पूल मधल्या पाण्यामध्ये सुद्धा नाकातोंडात पाणी गेल्यावर किती घाबरतो आपण, म्हणजे लिमिटेड वॉटर मध्ये.
हो,
हे तर अथांग. हा, आणि आता निघतो. 2-3 मॉस्किटो चावले माझ्या पायाला. मी ॲक्च्युली ओडोमासची ती क्रीम असते ना, ती घेऊन आले होते, पण आता डिनरला आलो ना, ती लावली नाही. काय काय आणि किती किती गोष्टी घेऊन यायच्या. <laughs> म्हणलं अरे 2-3 मॉस्किटो पायाला चावले. क्रीम पण घेऊन आले, म्हणजे मी पूर्ण मॉइश्चरायझर क्रीम सगळंच आणलंय, पण ते लावायचं कधी बॅगमधलं काढून. <laughs> कंटाळा.
Very good.
काय बघ, इथं फिंगरला पण चावते. चला, असा होता आजचा हा दिवस आणि व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटू अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.